थकीत एफ आर पीसाठी तहसीलदारांना साकडे. मांडेदुर्ग, कोवाड, तांबूळवाडी, नांदवडे येथील शेतकऱ्यांचे निवेदन. दौलत साखर कारखान्याकडून अथर्व इंटरट्रेड थकीत बिनव्याजी मूळ एफ आर पी गणेशोत्सवापूर्वी तात्काळ मिळावी अशी मागणी मांडेदुर्ग, कोवाड, तांबूळवाडी, नांदवडे येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे निवेदनातून केली. स्वार्थापोटी काही लोक व्याजासह थकीत एफ आर पी व्याजासह मिळावी असा आग्रह धरत असून कारखान्यासह शेतकऱ्यांचे देखील ते नुकसान करत आहेत. एकही टन कारखान्याला ऊस जात नाही अशा लोकांनी जनतेची दिशाभूल करून दौलत अथर्वकडून व्याजासहित रक्कम मागत आहेत. मात्र हेच लोक आठ वर्षे कारखाना बंद होता तेव्हा कुठे गेले होते, आता कुठे कारखाना सुरळीत चालू आहे? अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांच्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगले दिवस आले आहेत. त्यांच्या योग्य नियोजनामुळेच थकीत रक्कम मिळण्याची सुरुवात झाली असताना काही लोकांच्या हट्टापायी शेतकऱ्यांचे नुकसान होत असेल तर आम्हाला केवळ थकीत एफ आर पी मिळावी, तसेच कारखाना देखील सुस्थितीत चालला पाहिजे. त्यामुळे यात लक्ष घालून योग्य ती कार्यवाही आपण करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. अथर्व आणि शेतकऱ्यांच्या मध्ये दरी निर्माण करण्यासाठी नियोजनबद्ध काहींची खेळी सुरू आहे. अशा समितीला आपण वेळोवेळी चर्चेला बोलावून प्रशासन शेतकऱ्यांचे नुकसान करत आहे, त्यामुळे त्यांना तुम्ही बोलावून ताकीद द्यावी, अन्यथा याविरोधात आंदोलन उभा करावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. तसेच अथर्व कंपनीकडून बिनव्याजी आम्हाला हक्काची मूळ एफ आर पी त्वरित मिळावी अशी मागणी केली आहे.
शेतकरी लोक घ्यायला उत्स्फूर्त तयार आहेत. कुणीही व्याज मागितलेलं नाही, कुणीही अडथळा आणला नाही, कुठल्याही शेतकऱ्यांना मागितलं नाही. हे दहा लोक गेले, त्या दहा लोकांचा ऊसच नाही तिथं, आणि शेतकऱ्यांचं भांडवल करून उगाच तिथं भांडायचं. यांना काहीतरी प्रश्न पाहिजे जीवन नुसतं.
अहो, नुसता फक्त बंद करण्यासाठी लागले हे लोक.
दहा वर्ष बंद पडला तो कोणी नव्हतं आणि आता चालू आहे तर आता त्यात विघ्न आणायचं काम चालू आहे यांचं.
त्या टायमात चौदा वर्षे झाली, आज चौदा वर्षे झाली. ह्या लोकांनी काय करायचं?
दोन हजार दहा अकरा मध्ये साहेब सत्तावन्न कोटी रुपये एका रात्रीत कुठे ग- गायब होतात नवीन पत संस्था आणि ह्याच्याकडे तेव्हा काय झोपलेले काय, कुठे झोपा काय, कमिशन बेचवर कुठे गेलेले, कमिशन खाल्लेले त्यातलं एकोणीस कोटीचे अडतीस कोटी द्यायचे होते, सदतीस कोटी द्या की काय, एक एकदम तीन पटीन रक्कम द्यायला आणि शेतकऱ्यांना धैर्य दिला लावलाय तुम्ही आणि आज जाब विचारायला जायला
तवा हे निजलेलं काय कुठे? आता खोराटे साहेबांनी जी
कारखाना चांगला सुरळीत चालू आहे की
साहेब पैसे द्यायला तरी
रक्कम दिली ते आम्हाला मान्य आहे. आम्ही शेतकरी बोलतोय, आम्ही ऊस घातलाय, आमच्या ऊसाचे पैसे
कारखाना व्यवस्थित सुरळीत चालू आहे.
कारखाना सुरळीत चालू आहे.
मिळाले बस, आम्हाला व्याज काय नको आम्हाला.
आधी पहिला सुरुवातीला मी खोराटे साहेबांचं मी अभिनंदन करतो, ज्यांनी दहा अकरा सालचे जे रक्कम द्यायची ठरवली ते योग्यरित्या आहे आणि याच्यामध्ये कोणी मध्यस्थी हे येऊन काही घोटाळा करू नये. आम्हाला पहिल्या ह्याच्यातच आम्हाला आमची बिलं भेटलेली आहेत आणि इथून पुढे प्रत्येकाला सगळ्यांना मिळू देत एवढी आशा आहे. आणि साहेबांनी बंद कारखाना ठेवू नये एवढी साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे.
जर का कारखाना जर या खोराटे साहेबांचा चालवायला नाही घेतला असता तर इतक्या समाज म्हणजे तालुक्याचे तीन टक्के लोक शेतकऱ्यांची परिस्थिती अडचण होती. मध्ये ओलम झाला म्हणून थोड्या थोडी लोक सवार शेतकरी सावरली. त्यानंतर आता दौलत चालू झाला कुणाची कृपेने का होईना, परत चालू झाला. लोकांचे दिवस पाच सहा वर्ष दिवस साहेब चांगलेपर्यंत चालले आहेत. लोकांची बिलं आहेत काय आहेत आणि मागचं काय देणं अंगावर नसताना सुद्धा त्या लोकांनी बाबा जबाबदारी करून कुणाच्या अपेक्षाने कुठे करायची की बाबा मला मागचे पैसे मिळतील ही सुद्धा शेतकरी अपेक्षा नव्हती. तर साहेबांनी स्वतः मेळावा झाली की बाबा तुमचं मागचं बी काय देणं आहे मी ते मी बोललो तो शब्द पुरा करतो आणि गणपतीत पैसे येतो मग त्यांनी पैसे द्यायला चालू करा. आणि आता उगी कुठले व्याज द्या आणि ह्या द्या का नाही, लोकांची अपेक्षा आहे काय बाबा मागचे पैसे मिळतात आणि गणपती सण चांगला लागले, ह्या लोकांची अपेक्षा शेतकऱ्यांची आहेत. आणि कुणीतरी काय ते खेड्या घालणं किंवा काय करणं हे तितकं.